हाय हॅलो नमस्ते. चला तर बघूया आपण एकदम थंडीमध्ये गरमागरम पावभाजी. ह्यासाठी घेतले मी बीट घेतलेलं आहे, गाजर घेतलेलं आहे, वाटाणा घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहे आणि थोडीशी फुलगोबी घेतलेली आहे. तर पावभाजी ही मी आता फर्स्ट टाईम आहे ना मातीच्या भांड्यामध्ये ट्राय करणार आहे की याची चव कशी लागते, की कारण मातीच्या भांड्यामध्ये मी पहिल्यांदाच बनवते, तर मला ह्याची चव बघायची होती, त्यासाठी मी मातीच्या भांड्यात टाकले. ह्याच्यामध्ये जे आपण सगळ्या भाज्या घेतल्या आहेत ना त्या एकत्र सगळं टाकून घेतले. टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये पाणी हे तुम्ही थोडंसं जास्त टाका, कारण ह्याला 10 ते 15 मिनटे चांगलं उकळू द्यायचं आहे त्याला. त्यासाठी मी पाणी थोडंसं जास्त टाकणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, थोडंसंच मीठ टाकलं, जास्त नाही टाकलं. चांगलं ह्याला 15 ते 20 मिनटं चांगलं जोपर्यंत भाज्या ह्या बारीक होत नाही तोपर्यंत चांगलं शिजू द्या. जेव्हा बारीक चांगल्या होतात ना थंड करा आणि असे एकदम आपल्याला जसं आपण घरगुती करतो ना तसं एकदम सोप्या पद्धतीने मी पावभाजी बनवले. असं मॅशर असेल तर त्यानं करा किंवा असं आपल्या घरात तांब्या असतो ना त्यानं पण होऊ शकतं, किंवा असं एकदम जोपर्यंत आपले हात दुखत नाही तोपर्यंत म्हटलं तरी चालेल. एकदम बारीक एकजीव करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलमध्ये थोडंसं मी बटर टाकलं आणि थोडेसे जिरे टाकले आणि त्याच्यामध्ये लसूण टाकले. हे सगळं आहे ना पूर्ण चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकला आहे, कांदा पण चांगला लाल परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लगेच टमाटे टाकले, टमाटे पण इथं पूर्ण सगळं हे मिश्रण आहे एकत्र असे 10 ते 5 मिनटं पूर्ण जोपर्यंत बारीक होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर वरून मी थोडीशी शिमला मिरची टाकली आहे. हे पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. सगळ्या भाज्या ह्या एकत्र झाल्या ना तोपर्यंत ह्याच्यामध्ये हळदी पावडर टाकलेला आहे, मिरची मी थोडीशी चवीसाठी टाकलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा मी मसाला, याच्यामध्ये पावभाजी मसाला भरपूर टाकायचा आणि थोडा असेल ना तर तुम्ही चिकन मसाला थोडासा टाका, जास्त नका टाकू, याची चव थोडी छान येते. आणि पावभाजी भरपूर पावभाजी मसाला टाकायचा, त्याच्यामुळे काय होतं पावभाजीला टेस्ट छान येते. हे सगळं मिश्रण आहे ना चांगलं परतून घ्यायचं, तोपर्यंत हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे पूर्णपणे तेल सुटेपर्यंत, जेव्हा त्याला तेल सुटतं ना, जे आपण बारीक केलं ना सगळे भाज्या, तर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं. परतून घेतलं ना तर एक एकदम पावभाजी भारी लागते. मी फर्स्ट टाईम मातीच्या भांड्यात बनवली होती ना, तर खायला पण ह्याची चव आहे ना इतकी छान लागत होती ना की बस असं वाटतं की मी जेव्हा पण पावभाजी बनवून ना तर मातीच्या भांड्यामध्येच उकडून घेईन. आणि असे मस्त अशी कढईमध्ये परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि लगेच पावभाजी चांगले शेकायला घ्यायचे. मस्त असा गरमागरम पावभाजी थंडीच्या दिवसात खाल्लात ना तर त्याची मजाच खूप छान असते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन व्हिडिओसाठी मस्त पावाला थोडंसं बटर लावून घेतलं आणि मस्त अशी गरमागरम पावभाजी आपली तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.